नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 4 सप्टेंबर. आज आपण 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर आणि 6 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून थोडी इकडे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भ करत अशीच बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे सध्या इकडे आता विदर्भाच्या आसपास सक्रिय आहे आणि याचा इफेक्ट उत्तर महाराष्ट्रात आज बऱ्याच ठिकाणी होणार आहे. मुंबई विभागात सुद्धा याचा इफेक्ट आज बऱ्याच ठिकाणी होणार आहे. उर्वरित दक्षिण महाराष्ट्र असेल तसेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे या भागात याचा इफेक्ट काय जास्त जाणवणार नाहीये. त्यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नंदुरबार, जळगाव, धुळे तसेच नाशिकचे पश्चिम भाग, पालघर, मुंबई, ठाणे तसेच रायगडचे उत्तर भाग या सर्व भागातून मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. काही भागात जोरदार पावसाचा ढगसुद्धा सक्रिय असतील. उर्वरित इकडे गोंदियाच्या दक्षिण आणि पूर्व भागात थोडेफार हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून पावसाचे ढग सध्या कुठे सक्रिय नाहीयेत. सर्वप्रथम आपण आजचा 4 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 4, 5 आणि 6 सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आज तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात इकडे अक्राणी, धडगाव, त्याच्यानंतर शहाडे, ताळोडे तसेच नंदुरबार, नवापूर या तालुक्यातून पावसाची तीव्रता किंवा शक्यता जास्त प्रमाणात राहणार आहे. तसेच इकडे धुळे जिल्ह्यात शिरपूर, सिंदखेड, धुळे, साक्री हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्यानंतर चोपडा, रावर, यावेर, धरणगाव, त्याच्यानंतर भुसावळ, जामनेर, पाचोरा, परोळा, चाळीसगाव हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. सोयगाव, सिल्लोड, कन्नड, त्याच्या फुलंब्री, याच्यानंतर नंदगाव, मालेगाव, सटाणा, चंदवड, निफाड, याच्यानंतर त्र्यंबकेश्वर, दिंडोळी, कळवण, सुरगणा, पैण, त्र्यंबकेश्वर या सर्व पट्ट्यातून हलका मध्यम काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्याच्यानंतर इकडे मुंबई असेल, मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर ठाणे जिल्ह्यात इकडे शहापूर, भिवंडी, याच्यानंतर जहावर, डहाणू, विक्रमगड, वाडा, ताळसरी हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा, अंबरनाथ या तालुक्यातून सुद्धा मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून बऱ्यापैकी पावसाची शक्यता आजसाठी राहील. जे कमी दाबात क्षेत्र सक्रिय आहे याचा इफेक्ट या भागातून आजसाठी जाणवणार आहे. त्यानंतर आजचा 4 सप्टेंबरचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे मागाशी सांगितल्याप्रमाणे पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक हे जे जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. त्याच्यानंतर मुंबई, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे उत्तर भाग तसेच बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे, अकोला असेल, या पट्ट्यात आज मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. मुंबई विभागात थोडीफार पावसाची तीव्रता ही जास्त राहू शकते. त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे विदर्भ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, विशेष पावसाचा अंदाज नाहीये. तसेच हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, बीड, पुण्याचे पूर्व भाग तसेच परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे पावसाची शक्यता आजसाठी विशेष नाहीये. अहिल्यानगर हलका मध्यम होऊ शकतो, जालना हलका मध्यम होऊ शकतो, पुण्याच्या उत्तर भागात, मध्य भागात हलक्या मध्यम सरी होऊ शकतात. विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाहीये. त्यानंतर उद्या 5 सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर 5 सप्टेंबरला इकडे नंदुरबार, धुळे असेल, नाशिकचे पश्चिम घाट भाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या पट्ट्यातून पावसाची तीव्रता टिकून राहील. मध्यम तर काही भागात जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. तसेच नंदुरबार, नाशिकचे नंदुरबारचे राहिलेले भाग, धुळे, याच्यानंतर नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली पश्चिम घाटभाग हा जो सर्व लाल कलरमधील पट्टा आहे हलका मध्यम, काही एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगरचे उत्तर भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल, कुठेतरीच होईल. राहिलेले विदर्भातील जिल्हे आहेत अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ विशेष पावसाचा अंदाज नाहीये. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा मध्य पूर्व, पुणे मध्य पूर्व, बीड, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी 5 सप्टेंबरसाठी नाहीये. त्यानंतर 6 सप्टेंबरला पावसाची तीव्रता अजून कमी होईल. पावसाची तीव्रता इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व भाग हलका मध्यम होऊ शकतो.
पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हा जो सर्व पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील, विशेष पाऊस नाही, थोडीफार पावसाची तीव्रता कमी होईल. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ विशेष पाऊस नाहीये, मोठ्या पावसाचा अंदाज नाहीये. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर सर्व विदर्भ हे सर्व जिल्हे आहेत. या सर्व पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज नाही. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एकाच दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, तो पण सार्वत्रिक नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज 6 सप्टेंबरसाठी या सर्व पट्ट्यातून नाही. तर हा झाला आपला 4, 5 आणि 6 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 4 सप्टेंबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, मध्य पूर्व घाटबाग, तसेच पुणे घाटबाग, ठाणे, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा घाटबाग, कोल्हापूर घाटबाग तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने कुठेतरी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता किंवा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर हलका मध्यम होऊ शकतो. तसेच इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, इकडे कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाटबाग, पुणे घाटबाग पावसाची तीव्रता थोडीफार जास्त राहील, अधूनमधून हलक्या मध्यम सरी राहतील. उर्वरित इकडे हवामान खात्याने आज नांदेड, हिंगोली, बुलढाणा, बीड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 4, 5 आणि 6 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.